जनता पार्टीच्या वतीनं मी तिथला लोकप्रतिनिधी या नात्यानं मनापासून आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं आठ जिल्हा परिषद सदस्य आणि बारा पंचायत समिती सदस्य देऊन पंचायत समितीवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवलेला आहे. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्या नेतृत्वात जत तालुक्यामध्ये प्रचंड विकासाची कामं सुरू आहेत आणि येत्या आणि महिन्या दोन महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही विकासाचा निधी जत तालुक्यामध्ये देतोय. जतला देवभूमी जत ही अधिकृतपणे राज्य सरकारनं मान्यता द्यावी ही पण आम्ही मागणी लावून धरली. लोकांना ती मागणी आवडलेली आहे. म्हैसाळ विस्तारित योजनेचं काम जोरात सुरू आहे. राहिलेल्या गावांना पाणी देण्याची व्यवस्था आम्ही करतोय हे लोकांना पटलं, कारण आता तिथं काम चालू आहे हे लोकांनी बघितलेलं आहे. त्यामुळं जतच्या लोकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आता आमची जबाबदारी आहे जतचा संपूर्ण पायाभूत सुविधा निर्माण करून विकास करणं ही आता माझी जबाबदारी आहे, ती मी पूर्ण करेन. एम I D C उमदीला करणं हे आमचं ध्येय आहे. राज्य सरकारनं त्याला मान्यता दिलेली आहे. पासथ्रूची जाहिरात आम्ही दिली होती, उद्योगपतींचा रिस्पॉन्स आम्हाला मिळाला नाही, तीन चार लोकांचेच अर्ज आले आणि म्हणून मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वात माननीय या खात्याचे मंत्री उदय सामंत साहेब यांच्यासोबत बैठक केली. पासथ्रूची जाहिरात रद्द केलेली आहे आणि आता सरकारनं मान्यता दिली. केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून हा प्रोजेक्ट करणार. दोन हजार एकर जमीन खरेदी हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार करणार. त्यामुळे आता आम्हाला काही दिवसामध्ये ही सगळी प्रोसेस पूर्ण होईल. या सगळ्या कागदोपत्री प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे माझी एकच मागणी आहे, एकच आम्हाला असा मोठा प्रोजेक्ट द्या की जिथं पाच दहा हजार लोक कामाला लागतील आणि त्यात आम्ही यशस्वी होऊ. नाही नाही, ते काय आता ते फार सगळा विषय झालाय. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती हा सगळा विषय गेला असेल, मला तर त्या विषयावरती बोलायचं नाही, परंतु त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते मीडियाने सगळ्या दाखवलेलं आहे. आटपाडीमध्ये आम्ही कमी पडलोय, आमच्या काही चुका झालेल्या आहेत, आमच्या उमेदवारांच्या काही चुका झालेल्या आहेत, जनतेची काही चूक नाही. आमच्या उमेदवारांच्या काही चुकांच्या मुळे आमच्या दोन आटपाडीतल्या जागा गेलेल्या आहेत. खानापूर तालुक्यामध्ये खूप चांगली लढत आमच्या कार्यकर्त्यांनी दिली आणि मला वाटतं मी आता तुम्हाला आज रेशो सगळा सांगतो. भारतीय जनता पार्टीची ताकद खानापूरमध्ये प्रचंड वाढलेली आहे. सीटा जरी आमच्या कमी आल्या असल्या तरी मताच्या टक्केवारीमध्ये आम्ही खूप पुढे आहोत. विधानसभेची टॅली आणि आताची टॅली करून मी तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण देईन.
विटा खानापूर सगळे पक्ष मीच चालवतोय, भाजप सुद्धा मीच चालवतोय असं त्यांचं मत आहे.
भाजप चालवणारा अजून जन्मायचा आहे, त्यांनी ते फार मोठ्या आविर्भावात मोठा घास घेतलेला आहे, त्याचा आता त्यांना पश्चाताप पुढे होईल. भाजपमध्ये असं चालत नाही, भाजपमध्ये पण नेते असे कधी बोलत नाहीत, त्यामुळे एवढी पण जास्त कॉन्फिडन्स ओव्हर चांगला नसतो. निवडणुकीत असं होत राहतं, ते आमच्या टाकतील, आमचे त्यांच्या टाकतील, हे चालू राहते.